नमस्कार, Sugran surekha या किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. दरवर्षी उन्हाळा आला तर तुम्ही नवा माठ आणतात का, तर जुन्या माठातलं पाणी थंड होत नाही असं काही नसतं. जुन्या माठात पण फ्रीज इतकंच पाणी थंड होतं. ते कसे, तर चला बघूया. माझ्याकडे हा जुना माठ दोन वर्षापूर्वीचा आहे. हे बघा, असा वाजला पाहिजे. असा माठ घ्यायचा. वाजला का असा आवाज आला की समजायचे माठ चांगला भाजलेला असतो. माठाचा जाड आवाज आला ना समजायचे की हा माठ कच्चा भाजलेला आहे. जेव्हा तुम्ही जुना माठ वापरायला काढाल तो एकदा पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचा. नंतर एका घासणीने बाहेरून आतून पण घासून घ्यायचे. असे केल्याने माठाचे छिद्रे मोकळी होऊन पाणी थंड होते. सगळीकडून घासून घ्यायचे. हा माठ घासून झाला त्यानंतर जुन्या माठाला घासणीवर मीठ टाकून वरतून घासून घ्यायचे. माठामध्ये बारीक बारीक छिद्रे असतात. जुना झाल्यामुळे छिद्रे बंद होतात. आता ती छिद्रे मोकळी होतील. माठाला बाहेरूनच घासायचे, आतमध्ये हात टाकायचा नाही. नंतर त्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर मी इथे एका वाटीत मीठ घेतले आहे. हे मीठ माठात टाकायचे. त्यामध्ये एक तांब्या भरून पाणी टाकले आणि हे मिठाचे पाणी माठाच्या आतल्या भागात सगळीकडून लागेल अशा पद्धतीने माठ फिरवायचा. मी ज्या पद्धतीने फिरवते आहे त्या पद्धतीने फिरवायचे, म्हणजे मिठाचे पाणी सगळ्या बाजूंनी लागेल. त्यानंतर हे पाणी दोन ते तीन तासासाठी असेच राहू द्यायचे आहे. तीन तास झाले, हे मिठाचे पाणी काढून टाकू. पुन्हा एकदा माठ आतून बाहेरून स्वच्छ धुवून घ्यायचे. मी इथे खोलगट कढई घेतली, त्यात पाणी भरलेले आहे. ह्या पाण्यामध्ये माठ पाच ते सहा तासासाठी बुडून ठेवायचा, म्हणजे सगळे छिद्र मोकळी होतात. तुम्ही याला टाकीमध्ये, हौदामध्ये बुडून ठेवू शकतात. चला आता ह्या माठामध्ये पिण्याचे पाणी भरू. आता पाणी भरल्यानंतर हा माठ हवेशीर जागी ठेवायचा. मग बघा फ्रीजसारखं पाणी थंड होतं. वरतून झाकण ठेवायचे. जर तुमच्याकडे जाडसर सुती कापड असेल तर असे पाण्यामध्ये भिजवायचे, चांगले पिळून घ्यायचे. ओलसर झाल्यानंतर माठाला गुंडाळायचे. तुम्हाला जर एक दोन तासांनी हे कापड कोरडे झालेले दिसले ना तर असं पाणी वरतून सोडायचे. असं केल्याने बघा फ्रीजपेक्षाही थंडगार पाणी तयार होईल. हे पाणी प्यायला तर चवदार लागतेच, पण असा माठ भरून ठेवल्याने चार पाच तासांनी खूप गार पाणी होते. तर तुम्हाला कसा वाटला स्वस्तातला फायदेशीर व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.